विद्यार्थी मित्रांनो, एकदम आनंदाची बातमी अशी आहे की महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टेट नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही परीक्षा होणार आहे. आता ही आपल्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे, कारण जे विद्यार्थी खूप वर्षापासून अभ्यास करत आहे, जे मागच्या टेटमध्ये पास झालेले नाही, त्यांच्यासाठी ही एक एक पुन्हा संधी आहे. तर बघा, तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी ही परीक्षा घेणार घेण्यात येणार असून त्याचे जे कालावधी आहे किंवा कार्यवाहीचा जो टप्पा आहे त्यामध्ये पंधरा नऊ दोन हजार पंचवीस ते तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी ऑनलाईन आवेदनपत्र व परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी आहे. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे दहा अकरा पंचवीस ते तेवीस अकरा पंचवीस आहे. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक म्हणजे पहिला पेपर तेवीस अकरा पंचवीस वेळ साडेदहा ए एम ते तेरा पी एम रोजी होणार आहे. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दुसरा दिनांक वेळ तेवीस अकरा पंचवीस वेळ चौदा तीस पी एम ते सतरा पी एम रोजी हा होणार आहे. म्हणजे परीक्षेचा कालावधी दिलेला आहे. त्यानंतर ऑनलाईन प्रिंट कधी काढायचे, कोणत्या वेळामध्ये पेपर पहिला आणि दुसरा होणार आहे, त्या संदर्भात हे माहिती दिलेलं आहे. तुम्ही आता बघा, ह्या ठिकाणी लिंकसुद्धा दिलेलं आहे. त्या लिंकवर जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे, जेणेकरून पेपर पास झाल्यानंतर ते जे प्रमाणपत्र येणार आहे ते प्रमाणपत्रावर तुम्ही जी माहिती भरलेली आहे ऑथेंटिक तीच त्या ठिकाणी येणार आहे. त्यामध्ये बदल करण्याची संधी दिली जाईल अथवा नाही हे नंतर परीक्षा परिषद कळवेल, परंतु आपण जी आता सध्या माहिती भरणार आहोत ती योग्य पद्धतीने भरणं गरजेचं आहे. आता बघा, मी कालच सांगितलं होतं की जी माहिती पेपरमध्ये आलेली आहेत त्या माहितीला अनुसरून परीक्षा परिषदेने जी ऑथेंटिक माहिती येईल त्या ऑथेंटिक माहितीचा आपण आधार घेऊन हे व्हिडिओ बन बनवणार आहोत. तर बघा, आता ह्या ठिकाणी जी माहिती दिलेली आहे की तुम्हाला कोणत्या संकेतस्थळावर जाऊन माहिती भरायची आहे, कशी भरायची आहे, काय काय त्या ठिकाणी डॉक्युमेंट लागणार आहे, काय काय तुम्हाला त्या ठिकाणी डॉक्युमेंट स्कॅन करावं लागणार आहे, तर याचा व्हिडिओ आपण जे आता पूर्ण पेपर आहेत, पहिला पेपर दुसरा पेपर संदर्भात ज्या नोट्स आहेत त्या नोट्सचा पी डी एफ स्वरूपामध्ये तयार करणार आहोत. त्यावेळेस ही तुम्हाला पूर्ण इत्यंभूत माहिती ही ह्या ठिकाणी ह्या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येईल. त्यामुळे अजूनही काही विद्यार्थी मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपण जी माहिती देणार आहोत ही एकदम ऑथेंटिक आणि पेपरला विचारण्यासारखीच आहे किंवा पेपरमध्ये विचारली जाईल अशा स्वरूपामध्ये आपण नोट्स तयार केलेले आहे. लवकरच आपण उद्या नाहीतर परवा ह्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे व्हिडिओ तयार करणार आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.